सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या मसुरे आंगणेवाडीच्या श्री भराडी देवी जत्रोत्सव दोन हजार चोवीसमधील भाजपच्या स्वागत कक्षाची विकसित भारत विकसित महाराष्ट्र अशी संकल्पना होती. या संकल्पनेअंतर्गत विविध सरकारी योजनांच्या नोंदणी केल्या गेल्या व माहिती दिली गेली. या स्वागत कक्षाचे उद्घाटन भाजपा नेते व कुडाळ मालवण विधानसभा विधा संयोजक निलेश राणे यांच्या हस्ते झाले. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनीही या स्वागत कक्षाला विशेष भेट दिली. भाजपा प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा उपाध्यक्ष विजय केनवडेकर, अशोक सावंत, मालवण तालुकाध्यक्ष श्री धोंडी चिंदरकर, जिल्हा बँक संचालक बाबा परब, मालवणचे माजी नगरसेवक आप्पा लुडबे तसेच भाजपाचे नेते, जिल्हा पदाधिकारी, मालवण शहर व तालुका पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची या स्वागत कक्षामध्ये उपस्थिती होती. या स्वागत कक्षाच्या माध्यमातून भाजपाने विकसित भारत विकसित महाराष्ट्र या संकल्पनेचा जागर केला. आंगणेवाडी जत्रोत्सवातील या संकल्पनेबद्दल भाजपा जिल्हा उपाध्यक्ष विजय केनवडेकर यांच्याशी संवाद साधला असता ते काय म्हणाले ते पाहूया.
नमस्कार. आंगणेवाडी यात्रा दोन हजार चोवीसला आता आपण विकसित भारत विकसित महाराष्ट्र जे भाजपचा जो स्वागत कक्ष आहे तिथे आहोत आणि तिथे स्वागत कक्षासोबतच आता आपण इथे पाहू शकतोय की इथे विविध योजनांची माहिती आणि विविध योजनांची नोंदणीसुद्धा होते आहे. या आता आपण हा ब बघू शकतोय की इथे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना असेल, काजू बोंडूंपासून इतर सगळे तुम्ही आता पाहू शकता. आपण आता या संदर्भात बोलायला सुद्धा आपल्यासोबत भाजप जिल्हा उपाध्यक्ष विजय केनवडेकर आहेत आणि विजयजी, प्रथम तुमचं स्वागत आहे Aapli Sindhunagari Newsवर. आणि आता जे पूर्ण जो ह्या स्वागत कक्षाला मिळणारा प्रतिसाद आणि या स्वागत कक्षाबद्दल आता काय सांगाल?
विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र या टॅग लाईनखाली हे आपण यावर्षी भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्गतर्फे पूर्णपणे सर्व योजनांचं सर्वांना माहिती मिळावी. काही जणांना आवश्यक असणारी माहिती फक्त तेवढी मिळते, पण त्याच्यानंतर पुढे काय करावं, अपेक्षित काय आहे, कुठलं एखादा उद्योग करायचा असेल त्याच्यासाठी काय आणि लागतं, कशासाठी केलं पाहिजे, तर याच्यासाठी पूर्ण माहिती देणारा यावर्षी शिबिर आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. प्रतिसाद तर एकदम चांगला आहे. आयुष्यमान भारत कार्ड असेल, पाच लाखापर्यंत मिळणारा मेडिकल बेनिफिट असेल, आभा कार्ड असेल, कुणाला माहितीच नाही आभा कार्ड सगळ्यांनीच काढलं पाहिजे. तर ते का का काढलं पाहिजे की आपलं सगळं गा पूर्ण शरीराचं स्कॅनर त्याच्यातच असतो. कुठला आजार आहे, काय आहे, कुठली टॅबलेट चालू आहे, काय आहे, ह्याचं सगळं अपडेट त्या ह्याच्यामध्ये असतं. तर ते मी ट्रॅव्हलिंग करत असताना कुठे अनायसाने कुठे अपघात झाला, काय झालं, त्यावेळी तुमच्याकडे जर कार्ड असेल त्याचा डाटा एक मारल्यानंतर सगळ्याकडे आपला डिस्प्ले होतो आणि त्याच्यावर उपचार करायला खूप सोपं होतं. अशी चांगली योजना ह्या ठिकाणी दिलेली आहे. शेतकरी सन्मान योजनेच्या काही जणांचे अपडेट राहिलेत, काही जणांची के वाय सी चुकली आहे, तर त्यांच्यासाठी अपडेट करण्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी मुद्दामून हा व कॅम्प लावलेला आहे. त्याच्याबरोबर दुसऱ्या काही नवीन नवीन योजना आहेत. आधार कार्ड कार्डाचं अपडेशन आहे, ते ते करण्यासाठी आपण ठेवलं आहे. विश्वकर्मा योजना जी पूर्णपणे बारा बलुतेदारांसाठी आवश्यक असणारी जी योजना आहे आणि ही सर्वसामान्य लोकांची आहे. म्हणजे आयुष्यमान भारत कार्ड हे फक्त हे बारा बलुतेदारांना मिळणारे एक लाख आणि दोन लाख रुपये नव्हे, तर हे त्याच्या उद्योगाचं सर्टिफाईड करणारं योजना म्हणजे विश्वकर्मा योजना आहे. तुम्ही लोन घेऊ नका, पण ते तुम्ही सर्टिफाईड करा, कारण विश्वकर्मा योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत ते त बा भाग घेणार आहेत, ते हे स सगळे विश्वकर्मा योजनेतले जे लाभार्थी असतात हे फक्त आणि फक्त आपल्या परिवारांकडून शिकून हे ही ह्या ह्याच्यामध्ये आलेले असतात, व्यवसायामध्ये आलेले असतात. त्यांच्याकडे कुठलं सर्टिफाईड नसतं. पहिल्यांदाच देशाच्या पंतप्रधान मोदी साहेबांनी हे सर्टिफाईड करण्यासाठी ही विश्वकर्मा योजना आणलेली आहे. त्याचं ब बघत असताना फक्त लोन मिळणार म्हणून मी रजिस्ट्रेशन करणार असं करू नका, असं सर्व सर्व जनतेला आमचं आवाहन आहे. त्याचबरोबर सुवर्ण हे सोलरची योजना आणली आहे, त्या संदर्भातलं भरीव योगदा अनुदान या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे, त्या संदर्भातली माहिती देणारा स्टॉल आहे. लघु सूक्ष्म मध्यम मंत्रालय भारत सरकारच्या वतीने माननीय नारायण राणे साहेब यांच्या मिनिस्ट्रीचे सर्व असणारे.